आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ठाकरे यांना. आणि म्हणूनच राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. ती सोडताना मी होतो त्यांच्यासोबत, ते, ते एवढे व्यथित झाले होते, त्यांना सोडायची इच्छा नव्हती, पण प्रवृत्त केलं. तेच uddhav thackeray आता स्वागताला तयार आहेत, या या एकत्र दोन भाऊ. भावाचं नातं एवढे वर्ष उद्धव ठाकरेंनी जोपासलं नाही. कुटुंब म्हणून कुटुंबातल्या माणसांना किती जणांना जवळ केलं उद्धव ठाकरेंनी. त्यामुळे uddhav thackeray हे आता जे दोन भाऊ एकत्र येतात, यावं भाऊ एकत्र एक कुटुंबाबद्दल मला काय म्हणायचं नाही, पण याला बाहेर जायला प्रवृत्तच केलं उद्धव ठाकरेंनी. आणि आता मात्र ज्या प्रकारे जाहिराती आणि एक वातावरण आणि आता उद्या जे विजयोत्सव साजरा करणार आहात, मला वाटत त्रिभाषिक हा प्रस्ताव मुख्यमंत्री uddhav thackeray असताना त्यांनी तर मंजूर केला आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि ते रद्द केला. उलट त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. तो विजयोत्सव साजरा करायचा पाच तारीखला मेळा भरवलाय. मूल कोणाच्या घरात जन्माला येतं आणि बारसं कोण करतंय असा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ते रद्द केली ऑर्डर त्रिभाषिकची आणि विजयोत्सव शिवसेना उबाठा साजरा करतात. स्वतःत कर्तृत्व नाही आणि त्याच्यामुळे त्यांना नको त्या विषयामध्ये नको त्याला श्रेय घेण्याचा हा प्रयत्न आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.